गरिबांची बाजू मी घेतली होती. जे काही गरीब आहेत, दलित आहेत, कोणी आहेत, ते काही जाऊन विद्यापीठात शिक्षण घेणं साधं शिक्षण त्यांना मिळत नाही, त्याची सोय तुम्ही करू शकत नाही, त्यांना राहायला घरं देत नाही. तिथे मी बोललो होतो, हे कशा करताय नामांतराचं चाललंय तुमचं, कशा करता झगडताय लढताय, घरामध्ये नाही पीठ, कशाला हवं विद्यापीठ, हे बोललो ना. त्यात गरिबांची बाजू होती, हेटाळणी नव्हती. का काढला शरद पवार तुम्ही? बरं, तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा काही शिल्लक असेल तर रासू गवईला बोलवा, तुम्ही या. रासू गवई माझ्या मातोश्रीमध्ये आले होते, जेवायला बोलवलं होतं त्यांना. आणि त्यावेळेला रासू गवईने मला त्यांनी विचारलं की बाळासाहेब हे काय करायचं आहे मराठवाडा विद्यापीठाचं? तर म्हटलं कशा करताय, काय पाहिजे? नाही म्हणे आंबेडकरांचं नाव. म्हटलं बघा, मराठवाड्याला इतिहास आहे आणि हा इतिहास तुम्हाला पुसता येणार नाही. तिकडे त्यावेळेला लढत दिली होती हैदराबादच्या त्या निजामच्या विरुद्ध. ते मला वाटतं तो रेजिस्ट होता, किती हिंदू मारले त्यांनी. आणि रामानंद तीर्थ कशाला हे आदर्शमध्ये सापडलेत ना, हे अशोक चव्हाण, त्यांचे वडील शंकरराव चव्हाण हे होते रामानंद तीर्थाबरोबर, त्यांनी झुंज दिली होती, गोविंद शराफ होते. आणि त्या मराठवाड्याला इतिहास आहे, इतिहास ऐतिहासिक आहे नाव, कसं करून टाक चालायचं? तर म्हटलं म्हण काय करायचं मग? तर म्हटलं असं करा, हे नाव देता आलं तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव मी दिले, मी.